समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्र मैत्रिणींनो, अगदी 2025 वर्ष जे आहे तर ते संपत आलेलं आहे आणि लवकरच 2026 म्हणजेच इंग्रजी नवीन वर्षाला सुरुवात होत आहे. आणि 2026 या नवीन इंग्रजी वर्षामध्ये महिलांनी काही कामे जी आहेत तर ती अवश्य करायची आहेत. त्याचप्रमाणे नवीन वर्ष सुरू होण्या अगोदरच आपण काही वस्तूंची खरेदी सुद्धा करून या वस्तू घरामध्ये आणू शकता, ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येईल आणि माता लक्ष्मीची भरभरून अशी आपल्या कुटुंबावरती कायम कृपा राहील. 2026 या नवीन वर्षामध्ये महिलांनी काही गोष्टी या स्वतःसाठी करायच्या आहेत. कोणत्या गोष्टी करायच्या आहेत? कोणतीही गोष्ट करण्यासाठी नवीन वर्षच असावं किंवा 1 जानेवारीलाच त्या गोष्टींची आपण सुरुवात करावी अशी अजिबात नाही, असं अजिबात नाही. कोणतीही गोष्ट करण्यासाठी आपला निर्णय होणे हे अतिशय अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपल्याला या नवीन वर्षामध्ये काही संकल्प करायचे आहेत, जसं की आपल्याला दररोज किमान 15 मिनिटे तरी वेळ हा स्वतःसाठी द्यायचा आहे. प्रत्येक स्त्री ही घरासाठी, घरातील प्रत्येक सदस्यांसाठी खूप काही करत असते आणि हे सर्व करत असताना ती स्वतःकडे मात्र दुर्लक्ष करते. परंतु त्यामुळे दररोजचे 24 तास आहेत ना, यातील किमान 15 मिनिटं आपल्याला स्वतःसाठी द्यायचे आहेत, स्वतःच्या आरोग्यासाठी द्यायचे आहेत. त्याचप्रमाणे आपण सकाळी जेव्हा उठतो तर त्यावेळेला लगेचच आपण हातामध्ये मोबाईल घेतो आणि जेव्हा आपण मोबाईल हातामध्ये घेतो, मोबाईल स्क्रीनचा इफेक्ट हा आपल्या मेंदूवरती राहत असतो. त्यामुळे उठल्या उठल्या आपल्याला मोबाईलला हात जो आहे तर तो चुकूनही लावायचा नाही, ही सुद्धा आपल्याला एक चांगली सवय लावायची आहे. त्याचप्रमाणे दररोज आपल्याला 30 मिनिटं जो आहे तर तो व्यायाम करायचा आहे. किमान आपल्याला 30 मिनिटं चालायचं आहे किंवा आपल्याला जे व्यायाम करणे शक्य होईल तर ते व्यायाम आपल्याला करण्याला सुरुवात करायची आहे. व्यायामासाठी आपल्याला थोडा का होईना वेळ द्यायचा आहे. या येणाऱ्या नवीन वर्षामध्ये आपल्याला नाही म्हणायला शिकायचं आहे. प्रत्येक स्त्रीला अशी सवय असते की घरातील कोणत्याही व्यक्तीने आपल्याला काही सांगितले तरी आपण निमूटपणे ते करत असतो, परंतु आपण नाही म्हणत नाही. परंतु आपल्याला जो सेल्फ रिस्पेक्ट आहे तर तो जपण्यासाठी आपल्याला काही गोष्टींना नाही म्हणायला शिकायचं आहे आणि हे सुद्धा आपण 2026 मध्ये म्हणजे येणाऱ्या नवीन वर्षामध्ये करू शकता. त्याचप्रमाणे प्रत्येक महिन्यातील एक दिवस आपल्याला स्वतःसाठी काढायचा आहे, संपूर्ण एक दिवस. मग आपण आपल्या यामध्ये शॉपिंग करू शकता किंवा एखादा पिक्चर बघायला जाऊ शकता, जसं की फिरायला जाऊ शकता. असं तुम्हाला आपल्याला जे कोणतं आवडेल तर ते आपल्याला या दिवशी करायचं आहे. परंतु महिन्यातील एक दिवस हा स्वतःसाठी प्रत्येक स्त्रीने, प्रत्येक महिलेने आपल्यासाठी काढायचा आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक महिन्यामध्ये आपल्याला थोडे तरी पैसे जे आहेत तर ते सेव्हिंग म्हणून साठवायचे आहेत. आपण घरामध्ये काटकसर करत असतो आणि यातूनच थोडे का होईना, अगदी 10 रुपये असू दे, 50 रुपये असू दे, 100 रुपये असू दे, थोडेसे तरी पैसे आपल्याला जमा करायचे आहेत. ही सुद्धा आपल्याला एक चांगली सवय जी आहे तर ती लावायची आहे. यामुळे आपली जी काही आर्थिक बाजू आहे तर ती भक्कम व्हायला मदत होत असते. त्याचप्रमाणे आपल्याला काहीतरी नवीन हे शिकत राहायचं आहे. 2026 या वर्षामध्ये आपल्याला नक्कीच काहीतरी नवीन शिकायचं आहे आणि आपल्याला स्वतःवरती भरभरून असं प्रेम करायचं आहे. आपण जेव्हा स्वतःवरती प्रेम करतो ना तर हे स्वतःवरती केलेलं प्रेम हे कधीच वाया जात नाही बघा. याचे चांगले परिणाम हे आपल्यालाच होत असतात. त्यामुळे स्वतःवरती नेहमी प्रेम करायला शिका. स्वतःच्या शरीरावरती, स्वतःच्या मनावरती आपल्याला प्रेम करायचं आहे. नवीन वर्ष सुरू होण्या अगोदरच आपण घरामध्ये काही अशा वस्तूंची खरेदी सुद्धा करू शकता. त्यामध्ये पहिला आहे ते म्हणजे आपल्याकडे जर चांदीचा शिक्का नसेल, आपण चांदीचा शिक्का जो आहे तर तो खरेदी करून आणू शकता. किंवा तुमच्याकडे जर स्वामींची मूर्ती नसेल तर स्वामींची मूर्ती तुम्ही केंद्रातून आणू शकता आणि घरामध्ये देवघरामध्ये स्थापन करू शकता. त्याचप्रमाणे माता लक्ष्मीची मूर्ती तुम्ही खरेदी करून आणू शकता आणि ती सुद्धा आपल्या देवघरामध्ये स्थापन करू शकता. नवीन वर्षामध्ये किंवा नवीन वर्षाच्या अगोदर ही जी मूर्ती आहे तर ती आपण नक्कीच आपल्या घरामध्ये आणू शकता. मूर्ती आणताना ती बसलेली असावी याची काळजी आपल्याला घ्यायची आहे, कारण उभी असलेली माता लक्ष्मीची मूर्ती जी आहे तर ती कधीही आपण घरामध्ये ठेवू नये. माता लक्ष्मी ही चंचल आहे, त्यामुळे मूर्ती घेताना आपल्याला माता लक्ष्मी ही बसलेली असावी अशी मूर्ती निवडायची आहे. त्याचप्रमाणे आपण तांब्याची किंवा चांदीची पावलं जे आहेत तर ती सुद्धा खरेदी करू शकता. आपल्याकडे जर चांदीचं निरंजन नसेल तर त्याची खरेदी करू शकता. आपल्या देवघरामध्ये जर श्रीयंत्र नसेल तर श्रीयंत्राची सुद्धा आपण खरेदी करून आपल्या घरामध्ये श्रीयंत्र जे आहे तर ते स्थापन करू शकता. ज्या घरामध्ये श्रीयंत्र असते त्या घरामध्ये माता लक्ष्मीच्या आगमनामध्ये कोणताही अडचणी अडथळा जो आहे तर तो येत नाही, कारण श्रीयंत्राचा प्रभाव हा खूप मोठा आहे. श्रीयंत्रामुळे व्यक्तीला हवे ते प्राप्त होत असते. धनप्राप्तीचे नवीन मार्ग सापडत असतात. त्यामुळे आपल्याला श्रीयंत्र जे आहे तर ते सुद्धा खरेदी करून आणायचं आहे. जर घरामध्ये अजूनही श्रीयंत्र नसेल तर आपण या नवीन वर्षामध्ये श्रीयंत्राची खरेदी करू शकता आणि आपल्या देवघरामध्ये स्थापन करू शकता. त्याचबरोबर पिवळ्या कवड्या ज्या आहेत तर त्या सुद्धा तुम्ही खरेदी करू शकता आणि देवघरामध्ये पूजू शकता. आता कवड्या किती खरेदी करायच्या तर तुम्ही 5 करू शकता, 7 खरेदी करू शकता, 9 खरेदी करू शकता, पण शक्यतो 5 किंवा 7 पिवळ्या कवड्या ज्या आहेत तर त्या आपल्याला आपल्या देवघरामध्ये स्थापन करायच्या आहेत आणि दररोज पूजायच्या आहेत. यामुळे श्रीयंत्राच्या पूजेमुळे दारिद्र्याचा नाश होत असतो आणि श्रीयंत्राची जेव्हा आपण खरेदी करतो त्यावेळेला आपल्याला आवर्जून कमळगट्ट्याची माळ जी असते ना तर ती सुद्धा खरेदी करायची आहे. कारण की श्रीयंत्रावरती जर आपण कमळगट्ट्याची माळ ठेवली तर 108 कमळाची फुलं जी आहेत तर ती माता लक्ष्मीला अर्पण केल्यासारखं असतं. म्हणून महालक्ष्मीला कमळगट्टा हा अतिशय अत्यंत खूप म्हणजे खूप प्रिय आहे. त्यामुळे आपण कमळगट्ट्याची माळ सुद्धा खरेदी करू शकता. तसेच माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या पिवळ्या कवड्या ज्या आहेत तर त्या सुद्धा खरेदी करायच्या आहे. कवड्या ज्या आहेत तर त्या धनदायक मानल्या जातात. कवड्यांना सुद्धा अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण आपल्या घरामध्ये जर कवड्यांची स्थापना केली तर माता लक्ष्मी ही आपल्यावरती सदैव प्रसन्न राहते. माता लक्ष्मीला प्रिय असलेल्या ज्या कवड्या आहेत तर त्या आपण खरेदी करू शकता. पिवळ्या, तपकिरी अशा रंगाच्या कवड्या असतात आणि यापैकी पिवळ्या रंगाच्या कवड्याची आपण खरेदी करू शकता. मग 5, 7, 11 अशा खरेदी करून त्या देवघरामध्ये तुम्ही दररोज पूजू शकता किंवा तिजोरीमध्ये सुद्धा ठेवू शकता. त्याचप्रमाणे कुबेर यंत्र सुद्धा आपण खरेदी करू शकता. कुबेर यंत्र म्हणजे कुबेर आहेत, भगवान कुबेर आहेत. कुबेर यंत्रामध्ये सुद्धा भरपूर ऊर्जा असते. घरामध्ये पैसा यावा जर आपल्याला वाटत असेल तर निश्चितपणे आपण कुबेर यंत्र हे घरामध्ये किंवा जर आपलं एखादं दुकान असेल, छोटं मोठं ऑफिस असेल तर त्यामध्ये सुद्धा ठेवू शकता. त्याचप्रमाणे गजलक्ष्मी म्हणजे छोट्या ज्या हत्तीच्या मूर्ती आहेत तर त्या लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण घरामध्ये गजलक्ष्मीची स्थापना करू शकतो. त्यामुळे गजलक्ष्मी सुद्धा आपण खरेदी करू शकता. पितळेच्या पंचधातूच्या किंवा चांदीच्या गजलक्ष्मी आपण घेऊ शकतो. गजलक्ष्मी घेताना नेहमी त्या छोट्या आकाराच्या आणि 2 या संख्येमध्ये घ्यायच्या आहेत आणि गजलक्ष्मी जेव्हा आपण घेतो तर त्यावेळेला त्यांचे पाय पुढे मागे असावे, त्याचप्रमाणे त्या मूर्तीवरती वस्त्र असावे. अशा गजलक्ष्मी आपल्याला खरेदी करायच्या आहे आणि घ्यायच्या आहे. आपल्या देवघरामध्ये जर अजूनही दक्षिणावर्ती शंख नसेल तर दक्षिणावर्ती शंख सुद्धा आपण खरेदी करू शकता. आपल्या घरामध्ये सदैव धनसमृद्धीचा वास असावा यासाठी दक्षिणावर्ती शंखाची आपण पूजा करत असतो. त्यामुळे आपण असा शंख सुद्धा आवर्जून खरेदी करून आणू शकता आणि आपल्या देवघरामध्ये स्थापन करू शकता.
त्याचप्रमाणे ज्योतिषशास्त्रामध्ये गोमती चक्राला सुद्धा खूप खास विशेष महत्त्व आहे. गोमती चक्र हे घरातील सर्व समस्या दूर करते असं देखील म्हटलं जातं. त्यामुळे आपण 11च्या गोमती चक्राची खरेदी करून आणू शकता आणि ही गोमती चक्र एका लाल कोऱ्या कपड्यामध्ये बांधून मुलांच्या खोलीमध्ये आपण ठेवू शकता किंवा आपण कवड्याप्रमाणे गोमती चक्र देवघरामध्ये सुद्धा ठेवू शकता. तसेच आपण जेव्हा मंदिरामध्ये जातो ना त्यावेळी प्रत्येक मंदिराच्या बाहेर आपण कासव पाहत असतो बघा. भगवान कुबेरासोबत घराच्या उत्तर दिशेला कासवाचा अधिक प्रभाव असतो. कासवाला रक्षक मानलं जातं, त्यामुळे आपण धातूचे कासव सुद्धा खरेदी करू शकता, कारण असे कासव संपत्तीचं प्रतीक आहे. त्याचप्रमाणे आपल्या मुख्य दरवाजावरती लावण्यासाठी आपण मेटलचं स्वस्तिक चिन्ह हे सुद्धा खरेदी करून आणू शकतो आणि दरवाजावरती लावू शकता. आपल्या देवघरामध्ये अजून पर्यंत जर घंटा नसेल तर घंटा जी आहे तर ती सुद्धा नक्कीच खरेदी करू शकता. शक्यतो घंटानाद केल्यामुळे दैवी शक्ती आकर्षित होत असतात, म्हणून आपल्याला जो घंटा आहे देवघरामध्ये घंटी असते ना आपण वाजवतो तर ती घंटी सुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. अशा पद्धतीने आपले जे काय देवाचे सामान आहे, वस्तू आहे आपल्याला लागणाऱ्या, तर त्या सुद्धा आपण खरेदी करून आणू शकता आणि आवर्जून आणायचं आहे सर्वांनी. तर अशा पद्धतीने तुमच्याकडे जी वस्तू नसेल तर ती घेऊन यायची आहे आणि आपल्या देवघरामध्ये गुरुवारी स्थापन करा, शुक्रवारी स्थापन करा. अजूनही मार्गशीर्ष महिना चालूच आहे, तर सांगितल्याप्रमाणे नक्की वस्तूंची खरेदी करा आणि आपल्या देवघरामध्ये स्थापन करा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.